हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरेच कसं बाई बरेच आजकाल भाऊ बहिणीनं बरेच राहावा. तर चला काल गेलती आईला दवाखान्यात घेऊन भाऊ बहिणीनं. आईला आणलं दवाखान्यात, तिच्या हातापायाची आग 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 होत होते नुसती. केलं त्याच्यावर ट्रीटमेंट. काय चांगल्या दवाखान्यात घेऊन गेल्याशिवाय तर काय कळतंय का? तर कॅमेरा लावून ठेवला भाऊ बहिणींना खाली स्टँडला. मायरूचं काय चाललंय दुतवायचं? मायरे ए मायरो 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 काय खाती ग मायरो? तर भाऊ बहिणींना माया हिला काय पिंकीला खाऊ वाटलं होतं, हे कानावलं. हे कोण पिंकीला खाऊ वाटलं कानावलं, पिंकीला केलं होतं कानावलं. आता किती सातवा महिना संपत असेल पिंकी तुला, आहे ना?
हो.
6 तारखेला सातवा महिना संपतोय तुला, मग आठवा महिना लागतोय पिंकीला. हा की बाळा हा.
बाबूला दे एवढा घास.
तर काल दवाखान्यात गेलती भाऊ बहिणींना आईला घेऊन. तर तुम्हाला सांगते चांगल्या पद्धतीनं ट्रीटमेंट झालं आईचं. शुगर आणि बीपी तर हाईच आईला, त्यात काही वादच नाही भाऊ बहिणींनो. पण असू द्या, आता काय माझ्या भाऊ बहिणींचं काय म्हणणं होतं माहिती आहे का? शुगर आणि बीपी म्हणजे तुम्हाला लय मोठा आजार वाटतो काय? शुगर बीपी म्हणजे नॉर्मल गोष्टी असते त्या. तर भाऊ बहिणींनो आमच्या गरिबासाठी आहे ना शुगर बीपी आहे ना लय मोठा आजार वाटतोय आम्हाला. कारण की आमच्याकडे आहे ना काय पैसा पाणी नसतोय नीटनाटक करायला. आता सरकारी दवाखान्यात ट्रीटमेंट चालू होतं आईचं, सरकारी दवाखान्यात ट्रीटमेंट चालू होतं तर तिला त्या गोळ्यांचा आहे ना डबल डोस जात होता, तिच्या शरीरामध्ये आहे ना डबल डोस जात होता त्या गोळ्यांचा, त्यामुळे तिला त्रास होत होता. हातापायात नुसते आग आग आग. रात्र रात्र रडत होती का नव्हती का तुझी सासू माझी आई?
मग काय रडत होते.
रात्र रात्र तुम्हाला सांगते तिला झोप येत नव्हती, रडत होती. त्या बघू वाटतंय का आपल्याला? आपल्या डोळ्यासमोर जर हाल चाललं तर बघू वाटत का आपल्याला? नाही तर बघू वाटत भाऊ बहिणींना. म्हणून विचार काय केला की म्हणलं चांगल्या दवाखान्यात घेऊन जायचं आणि एकदाच काय असेल ते म्हणलं निदान करून घ्यायचं ह्या दुखण्याचं. काल घेऊन गेली, नाही नाही म्हणलं तर तुम्हाला सांगते 3-3:30 वाजता आम्हाला नंबर आला. 14वा नंबर होता आणि सगळी शुगर बीपी रक्त ही एक्सरन ही लय मोठा दवाखाना आहे बाया, बारका दवाखाना आहे बाया ती. आणि आम्ही दवाखान्यात गेल्या गेल्या तुम्हाला सांगते 3-4 पेशंट तर नुसते असे सिरियस पेशंट आले होते. कुणाला म्हणजे अटॅकचा प्रॉब्लेम, म्हणजे अटॅक आल्याला, तर कुणी तुम्हाला सांगते लाईटीला चिटाकलेलं, तर कुणाचं खूप असं पडलेलं, खूप असं निकळलेला, लय प्रकारचं पेशंट आलं होतं. ते बघून मला तर कसं तरीच झालं. त्यात आता आई आपल्या आधीच भेकाड, तुम्हाला सांगते माझी माय माऊली आधीच भेकाड, मग तिला आधार द्यायचो. माझी वहिनी भाऊजा एक आलेली, मी नाडल्या आवड्या बी आलता काल कामाचा खडा करून. आज आवड्या राजा गेल्यात कामाला दोघं पण. राजा बी गेलाय कामाला, राजा बी लवकरच गेलाय कामाला. काय दिलं डब्याला पिंकीला करून काय झालं?
ते मुलगा 10 रुपयाचा आणि ते 10 रुपयाचा.
चांगली त्यातली मटकी दिली करून.
त्याला लय कोंबाचं आवडतं, हुलगी हुलग ही आवडेना फक्त
<laughs> आपण तर खात नाही, त्यांना दिली मटकी करून.
लय आवडेना आवडतं त्याला लय. त्यात मायरीची पण भावा बहिणी 2 दिवस झालं तब्येत खराब होती म्हणून मायरी तुम्हाला सांगते तिला बी दवाखान्यात नेलतं. काल पिंकी बी गेली होती, काल चक्कर आहे गेलता काय तुम्ही?
हो.
काल चक्कर आहे गेलती. आता काय भाव, आता का माझ्याच नावाचा उल्लेख करून मलाच वाईट वक्त बोलते, तर मी तुम्हाला कोपरापासून हात जोडलाय जे वाईट बोलतात त्यांना मी कोपरापासून. तुम्ही बोलत राहा भावा बहिणींनो, मला काही एक फरक पडणार नाही. कशासाठी फरक पडणार नाही माहितीये का? गरीब माणसाला कितीही फरक पडला ना तर त्यांचा न इलाज असतो, त्यांचा न इलाज असतो. त्यामुळे आहेत का ना काही लोक विनाकारण त्रास देत असतात, तर त्रास देऊ द्या. त्रास देणाऱ्यापेक्षा आहे का ना त्रास सहन करणाऱ्याच्यात किती सहनशक्ती आहे ना हे वरचा परमेश्वर बघत असतो. आणि त्रास सहन करणारा जर काय नाही ना बोलला तर वरचा परमेश्वर असतो ना त्याची बरोबर त्याची फेड करून घेतो. आणि आता मलाच तुम्हाला सांगते काय काय म्हणतात स्वामी फेड देते ते तुमची कर्माची फळं. अरे कर्माची फळं कोणी कोणाची बघितले, ते कर्माची फळे वरच्या परमेश्वराने बघितले कोणाची काय आहे ते. तसं बी आपण काय म्हणायचं, आपली कर्माची फळं चांगलीच आहे ती किंवा वाईट आहे ती, ही परमेश्वराच्या हातात, वाईट असू किंवा चांगली असू. <laughs> मायडं कसं करतंय मी करतोय असंच मॅडम बी करतोय होय मॅडम. तर त्यामुळे जास्त लोड नाही घ्यायचा, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. तर आता काय यांचं म्हणणं आहे की आता दिवाळीच करून जा, तर बराबर आहे तुमच्या जिबीला पण यास आलं कसं त्या पिंकीला बी आठवलं का तुम्हाला सांगते त्याला कानावलं केलं. <laughs> म्हणजे दिवाळीच्या अधिकारपासून दिवाळी चालू झालेली आहे भावा बहिणींना. हे कोण कानावलं, आता तुमची इच्छा पूर्ण झाली हो का? कुठे गेला ते कानावलं? हा या तुम्ही पण कानावला खायला करंजी. तर आपली दिवाळी साजरी झालंच म्हणायचं, कशाला तुमचं तरी मन मोडाय भावा बहिणी हो.
आता
हाय तुमची इच्छा दिवाळी करून जा म्हणल्यानंतर दिवाळी करून जाती. आता ह्या राजाला 3-4 दिवसापूर्वी तुम्हाला सांगते आम्ही ती केली कोणा केवायसी करा, एक 3-4 दिवसापूर्वी गेलतो आम्ही बँकेच्या ह्याच्यामध्ये केवायसी केली. लाडक्या बहिणीचा आपल्याला लाभ भेटला नाही ना, लाडक्या बहिणीला पैसे द्यायला लय सरकारनं तागावलंय मला, मला तर लय तागावलंय बाय, त्या पिंकीला बी तागावलं होतं. तुम्हाला सांगते पोस्टाचं खातं राजानं उघडलं, काल पैसा आला जरूर त्यांना होय ना, आलं त्याचं त्यांनी दवाखाना हे केलं भाऊ बहिणीनो.
मग काय
पिंकीचं आलं पण आता मला पोस्टाचं खातं हे करावं लागल, मला बी जोडावं लागल.
तुम्ही काढलं असतं त्या दिवशी माझ्या बरं तर आलं
होय की, पण तेव्हा माझ्याकडे नव्हतं की 300 रुपये भाऊ बहिणीनं भरायला. काय सांगायचं तुम्हाला, याच्या प्यायला केलाय भाऊजाई.
चहा झाला तर
भाऊजाई म्हणत असेल मी गरवा सरवर माझ्या मडावर नाचायला इथं राहिली का काय काय जण बाया. होय भाऊ बहिणीनं म्हणाल का नाही भाऊजाई, तो का हसते कशी आ?
मनातच बोलू नका, मनातच बोलू नका.
तर मनातच बोलू नका, तुझ्या मनातलं बोलते पिंके मी.
माझ्या नाही मनात असलं, माझ्या नाही उलट माणसं जेवढी इथं असेल तेवढी मला आवडत.
हा कसं काय आहे? माझ्या आई म्हणत असेल मी दुकान करेन आणि तर राहिली हे बाय.
पण सगळ्याला मी जावं वाटतं, पण माझ्या मायरेला मी जावं नाही वाटत व. मायरे माझी मायरी रडते व भावा बहिणी लय रडते माझी मायरी.
आम्हाला बी नाही वाटत जाऊ.
बघितले ना तुम्ही माझ्यासाठी बघा की व माझं लेकरं काळजाचं पाणी पाणी करून घेत व त्याच्या, मला सोडत नाही ग माझा हराम, माझं हरणाचं पिलो, माझं एवढं पाडाच आहे की बाया मला सोडत नाही, कितीतरी रडतं माझ्यासाठी.
दुखणं काढलं किती ना तुमच्या जायच्या आधी दुखणं काढलं.
पिलवाड पिलवाडाने दुखणं घेतलं किंवा भावा बहिणींनो मी जायचंय आधीच. ए बाबडिया, ए माझ्या बाबड्याचा पिढी आहे, वाढदिवस आहे माझ्या बाबड्याचा पुढल्या महिन्यात. बाबड्या तुला काय पाहिजे ग माझ्याकडं? आकुडे
डोल बाहुली.
डॉल आहे माझ्या लेकराला डॉल घ्यायचंय. मी मग रक्त पाणी पाणी करून पण मी डॉल आणेन ग माझ्या सोन्याला, माझं पिलो.
वाटी लय भारी आणली.
घरी नाही जायचं. तू नाही घरी जायचं.
अगं मी जाणार की राणी, ए राणी, ए रानू, अगं मी कामावर गेले तर रानू तुला डॉलला पैसे येतील की ग मामा.
नको. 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 नको.
ए माझ्या मामा, ए माझा हरण, ए माझं चिमुकलं, हे माझं चिमुकलीचं पिलू.
नको. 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 नको.
अगं मी गेली कामाला तर तुला डॉलला पैसे येतील की ग हरण.
नको.
अगं माझं प्यांगवा, अगं माझं बाबडिया,
नाही.
माझं मामडिया,
नाही जायचं.
माझा मामड्या आहे मला सोडतच नाही भावा बहिणींना.
नाही जायचं.
मामड्या झोपायला माझ्या बरंच, खायला माझ्या बरंच, फिरायला माझ्या बरंच. बाबा चहा पिऊ की मला?
तुम्ही तुमचा फेवरेट ॲनिमल झाला.
तर तुम्हाला सांगते, तुम्हाला वाटेल ह्या पिंकीच्या आणि माझ्या आईच्या जीवावर मी बसून खाते, पण ह्यांनी मला सांगावं हा की मी तुमच्या जीवा ह्यांच्या बसून खाते का?
<laughs>
सांग पिंकी, खाते का तुमच्या जीवा बसून मी?
अजिबात नाही, अजिबात.
हा दोन दिवसात ना एक दिवसात मी ह्यांच्या घरात एक टायमाला खायला असते भाऊ बहीण. नाही तर माझ्या बहिणी, मी माझ्या बहिणी माझ्या भाऊजाई आहे त्या की अशा मानल्या पाडलेल्या माझ्या नात्यातल्या.
त्या लय चांगल्या म्हणत असते आणि आम्हालाच म्हणताय, आम्हाला अशी म्हणते तशी म्हणते.
मग तुम्हाला सांगते, मला असा घास वर टाकून खात नाही ते, असा घास माझ्यासाठी.
हो. आणि आम्ही बोलावलो तरी लांब लांब पळते.
पिके खरं सांग, मला घास टाकून खात जाते. हा काय बी तुम्हाला सांगते, त्यांनी स्वयंपाक माझ्यासाठी स्पेशल काय बी बनवत असते ते तुम्हाला सांगते. काय बी केलं का नाही की हॅलो काय करते ग, य चल हे बनवलंय खायला, चल आम्ही जेवायला थांबला, असं करू करू व मला खाया घालते ते. तसं भाऊ का ही पण आपल्याला काय कमी करत नाही, हे बी बिचारे तुम्हाला सांगते करत ती आपल्याला खाया घालते. खाल्ल्यावर मी कधीच आतापर्यंत तर मी खाल्ल्यावर कधीच नाही म्हणलेलं नाही.
माझ्या आईच्यात पण मी चार घास खात असती, ती पण बिचारी तिच्या पद्धतीनं ते करत असते, हे बिचारी तिच्या पद्धतीने करत असती, त्या दोन तीन बिचारा आहेत ते त्यांच्या पद्धतीने करत असतात. मी आपल्या माझ्या कामात तिथं आलेले आहे. मी चालले होते काल, पण माझ्या आईला दवाखान्यात न्यायचं होतं भावा बहिणीला, म्हणजे थांबले मी. आता तुम्हाला सांगते बरं, काल ते पिंकीचा पैसा आला, मग मला बी वाटते की माझ्या लाडक्या बहिणीचं पडावं की मग पडावं तर पैसे. मग आता म्हणलं ह्या पुस्तकाचं एक पोस्टाचं खातं एक ओपन करावं, जावं आपण आपल्या कामाला. माझ्या लेकराला डॉल घेऊन यायचं ह्या माझ्या ननाटीला, ननाटीला आणायचंय की डॉल एक तसला मोठा डॉल आणायचा बाबड्याला, बाबड्याला हे पिलाला, पिला हे पिला, अगं माझं पिलू. चल बाई
डॉल आल्या त्या डॉल बरोबर झोपायचे, आमच्याकडे यायचीच नाही झोपायला.
डॉल मला झोपायचे डॉल
तर नाही तुझ्या घरी जायचं. नाही तुझ्या घरी.
माझ्या घरी नाही जायचं, जाऊ दे, नाही घरी जातो माझ्या, जातो कुठेतरी कामाला लाग, एक चांगल्या कामाला लागला.
नाही.
पण मायरा तुम्हाला म्हातारपणा सांभाळशील का ग?
सांभाळ.
हा सांभाळशील का?
सांभाळ.
म्हणजे ह्या डंगरेनं काय आमच्या डोक्याला ताप लावलाय? हा का हाकलून देशील जा आमच्या दारात म्हणशील?
नाही सांभाळ. नाही.
होय ग?
नाही म्हणत.
अगं तो आता हे हिला प्रूफ काढून घे रे. कॅमेरामॅन फोकस कर,
कॅमेरा पुढे घ्या की तिला.
ए कॅमेरामॅन फोकस कर. हा तुम्हाला सांभाळशील का म्हातारपणात? म्हातारपणात मला सांभाळशील का हाकलून देशील?
हा. नाही.
आमच्या डोक्याला ताप देऊ नको म्हणून इथनं जा म्हणून म्हणशील का मला?
नाही.
हा नाही होय.
नाही. नाही.
अगं हेच तुला मोठ्या पण मी व्हिडिओ दाखवीन
नाही.
माझं बापरे. चल चल. गणबाई मोगरा गणाची गाडी पाणी घालती गौराबाई. अडंग मचडंग दडंग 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 दडंग. आता मला म्हणते ईडी झाली योगी, ईडी झाली ग बाई, मी ईडी झाली ग. म्हणतात का ना मला ईडी झाली भाऊ बहीण म्हणतात का नाही?
आता सुक्का बटाटा करू सुक्का बटाटा.
म्हणतात का नाही? आई तर म्हणतात दोघी बहिणी बहिणीला आईनं कसं काढलंय आमच्या. काय भाऊ बहिणीला प्रश्न पडलाय की पूनम ताईला मला माझ्या आईनं कसा जन्म दिला? अरे बाबांनो, जसा तुम्हाला जन्म दिला तुमच्या आईने तसा जन्म दिला हो आमच्या बी आयांनी. पण ते म्हणतात ना, काय म्हणतात माहिती का, आईच्या पोटात कुणीही शिकून येत नाही. तशाच काही गोष्टी असतात हो. समाजाच्या अनुसार, जगाच्या अनुसार जसं जग चाललंय हे बघून माणूस शिकतं काय गोष्टी, तशाच काही गोष्टी असतात. तर आईच्या पोटात कधीच कुणी काही शिकून येत नसतं. पण चला असू द्या, नावं ठेवणारी तर असावीच आपल्याला. नावं ठेवली मग आपण आपली जिंदगी सोडणार आहे का जगायची?
होय सांडोबा.
अजिबात नाही. आपण आपल्या पद्धतीनं जगायचं आणि आपण आपल्या पद्धतीने जगत राहायचं. प्रत्येक दुःखामध्ये आनंद घेऊन राहायचं.
प्रत्येक आनंदाचा क्षण लुटायचा, रडायचं बी, रडायचं पडायचं. लय दुःख झालं, लय सण नाही झालं का नाही मग रडायचं बी, असं माझं असतं. ज्यावेळेस मला लय सण होत नाही ना त्यावेळेस मी लय रडती लय. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगते मी दुःखात बी असला त्यात तुम्हाला सांगते त्या दुःखात सुद्धा मी आनंद हुडकायचा प्रयत्न करत असती आणि मी आनंद हुडकून मी माझं जीवन जगत असते. तर असं माझं जीवन आहे. तर ज्यांना नावं ठेवायचंय त्यांनाही धन्यवाद, ज्यांना चांगलं म्हणायचंय त्यांनाही धन्यवाद. तर घ्या मग भाऊ बहिणी सगळ्यांनी आपापली काळजी. आपण तर व्हिडिओच्या माध्यमामधून तर आपण भेटत राहणारच आहे, भेटणारच आहे, कारण की आपल्याला पर्याय नाही हो. आपण गरीब माणसं, व्हिडिओ काढल्याशिवाय तेवढ्या 3 का महिन्यानं व्हायला 4-8 हजार रुपये येते ते खायापुरतं, दवाखान्यापुरतं, कपड्याला पुरतं.
आता केलं तर की लाडक्या भावाचं चालू आता केलं.
हा, पण लाडक्या बहिणीचं काय हो का, इलेक्शनचं कसं आहे, <clears throat> 5 वर्षाला मंत्री ही बदलत असतात, झालं दुसरं निवडून आलं की लाडकी बहीण बी जाग्यावर थांबल. हाय तर घ्यायच आपण, मला तर हायच भेटलं नाही. दी फास मला नारड्यानं, दी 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 तू दी. <laughs> मायरे मी पण बारकी तुझ्यामुळं. चल केलं की चहा पिऊ दे सब गार झालं.
दात बिटूक जाणार.
दिलाच झोका दिला तू वारा.
सांभाळायचा विषय काढला मग 5 दिवस मारायला लागली काय पूर्वी.
आताच काम तमाम करायला लागले माझं, परत झंझटच नको म्हातारपणा काय का. आता तुझा विषय क्लोज करते म्हणली असेल
तोंड.
तर कसं केलं. बाई मी लाडाची ग लाडाची कवडी पाडाची. लगा भावा बहिणींना
एवढे नाही काही पाडायची.
चहा सुद्धा गार झाला. दिवाळी खायची बी राहून गेली.
लेवा दे.
नको.
जिलबी आहे, जिलबी.
काय ना लय गोड नको पिंके मला चारून साखर होऊ देते काय मला. हा साखर बिकर झाली म्हणजे कसं व्हायचं? ए बाबो लय अवघड होईल बाबा माझ.
हे प्रभू.
हा पिके माझं काय करू नका तू मला.
त्या सांग.